आरोपीचा काल एन्काऊंटर झाला अशी बातमी समजते. त्या संदर्भात अनेक ठिकाणी पेढे वाटप करून आनंद साजरा करत आहेत. आपणही शिवसेनेमार्फत अ, पेढे वाटप करत आहात, काय सांगाल?
अ, धन्यवाद पत्रकार साहेब. आज अ, संपूर्ण खोपोली शहरामध्ये जर तुम्ही पाहिलं, काल आपण अ, जी घटना बघितली की बदलापूर या ठिकाणी एन्काउंटर जाणून त्या नराधामाचं त्या ठिकाणी अ, नराधाम नराधामाला ठार करण्यात आलेलं आहे. खरंच ही खूप आनंदाची गोष्ट. तुम्ही बघू शकता माझ्याबरोबर कॉलेजच्या विद्यार्थिनी विद्यार्थी आहेत आणि आम्ही फक्त त्यांचं पेढे भरून या ठिकाणी तोंड गोड करत आहोत की खरंच या महाराष्ट्रामध्ये आज अ, म- म- आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासारखं नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे आणि या खरंच गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे की आज आपल्या महाराष्ट्राच्या प- पोलीस खात्यामार्फत त्या माणसाचं एन्काउंटर करून आज सग पाहायला गेलं तर खरं म्हटलं तर एक न्याय झालेला आहे आणि ती खुशी म्हणून आम्ही या ठिकाणी साजरी करत आहोत आणि विद्यार्थ्यांचं या ठिकाणी पेढे भरून अ, त्यांना अ, पेढे भरत आहोत.
जे वावरत असताना, पेढे भरत असताना विद्यार्थ्यांच्या, मुलांच्या काय प्रतिक्रिया आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे?
अ, नक्कीच अ, पत्रकार साहेब, तुम्ही बघू शकता माझ्याबरोबर ताई उभी आहे, अकरावीची मुलं आहेत आणि या ठिकाणी काही शाळेतली मुलं आहेत आणि आम्ही थोड्या वेळापूर्वी के एम सी कॉलेजमध्ये सुद्धा गेलो आणि विद्यार्थी आमचे आभार मानत आहेत की खरंच ते म्हणतात की आज एकनाथ शिंदे साहेबांसारखं नेतृत्व या महाराष्ट्राला लाभलेलं आहे आणि त्यामार्फत जर बघितलं तर मुली आज खरंच स्वतःला सेफ फील करत आहेत की नाही, जर अशा पद्धतीचं कोणी पुन्हा भविष्यामध्ये करण्याचा जर प्रयत्न केला तर आमच्या मागे कोणीतरी शिवसेना किंवा या ठिकाणी एकनाथ शिंदे, आमच्या कर्जत खालापूरचे लाडके आमदार महेंद्र शेठ थोरवे, प्रत्येक वेळेस आम्ही विद्यार्थी कॉलेज कक्षाच्या मार्फत विद्यार्थ्यांच्या अ, मागे उभे आहोत आणि विद्यार्थ्यांमध्ये सर्व पद्धतीने एक आनंदाचं वातावरण आपल्याला या ठिकाणी बघण्यास मिळतं.
एकनाथ
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय, जय.